नमस्कार, तुम्ही पाहत आहात City Scope News. शिवरायांचा अपमान करणारा प्रशांत कोरटकर अखेर गजाआड. तेलंगणातून महाराष्ट्र पोलिसांनी केली धडक कारवाई. आताची एक मोठी बातमी समोर येत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या आणि इंद्रजीत सावंत यांना धमकी देणाऱ्या प्रशांत कोरटकरच्या मुसक्या अखेर आवळल्या गेल्या आहेत. तेलंगणातून त्याला अटक करण्यात आली असून लवकरच महाराष्ट्र पोलिसांच्या ताब्यात दिले जाणार आहे. काय आहे हा संपूर्ण प्रकरण, पाहूया हा खास रिपोर्ट. संपूर्ण महाराष्ट्राला संताप अनावर झाला जेव्हा प्रशांत कोरटकरने छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अपमानास्पद वक्तव्य केले. सोशल मीडियावर याचा तीव्र विरोध झाला. शिवप्रेमींनी या विरोधात आवाज उठवत त्याच्या अटकेची मागणी केली. याशिवाय त्याने इंद्रजीत सावंत यांना थेट धमकी दिली होती. प्रशांत कोरटकरने अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला, मात्र उच्च न्यायालयाने तो फेटाळून लावला. यामुळे त्याच्या अटकेचा मार्ग मोकळा झाला. पोलिसांनी त्याचा शोध सुरू केला आणि अखेर तेलंगणामध्ये त्याला पकडण्यात यश मिळाले. इतिहास अभ्यासक इंद्रजीत सावंत यांना धमकी दिल्यानंतर प्रशांत कोरटकर हा पंचवीस फेब्रुवारीपासून फरार होता. त्याने छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबाबत आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. नागपुरातून फरार झालेला कोरटकर हा चंद्रपूरमध्ये लपून बसला होता. कोल्हापूर पोलीस त्याला अटक करण्यासाठी गेले असता त्या ठिकाणाहूनही तो फरार झाला होता. प्रशांत कोरटकरला आता एका महिन्यानंतर तेलंगणामधून अटक केली आहे. या ठिकाणी नोंद केल्यानंतर कोल्हापूर पोलीस त्याला ताब्यात घेतील. इंद्रजीत सावंत यांनी कोरटकर विरोधात कोल्हापुरातील जुना राजवाडा पोलीस ठाण्यात तक्रार नोंद केली होती. त्यामुळे कोरटकरला आता कोल्हापूरला आणण्यात येणार आहे. प्रशांत कोरटकरचा अंतरिम जामीन उच्च न्यायालय फेटाळणार असल्याची जाणीव झाल्यानंतर त्याच्यासमोर कोणताही पर्याय शिल्लक राहिला नाही. त्यामुळे त्याला पोलिसांसमोर शरण येण्याशिवाय कोणताही पर्याय नव्हता. त्याचमुळे आता पोलिसांनी त्याला अटक केल्याचा आरोप महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून केला जातोय. तर प्रशांत कोरटकरने आधी कोल्हापूर न्यायालयामध्ये जामिनीसाठी अर्ज केला होता. कोल्हापूर न्यायालयाने त्याचा अर्ज फेटाळल्यानंतर त्याने उच्च न्यायालयात धाव घेतली, परंतु कोल्हापुरात जी चूक केली होती तीच चूक कोरटकरने उच्च न्यायालयात केली. उच्च न्यायालयातही कोरटकरने अंतरिम जामिनीसाठी अर्ज केला, परंतु एका न्यायालयाने अंतरिम जामीन अर्ज फेटाळल्यानंतर वरचे न्यायालय देखील तो जामीन स्वीकारत नाही. त्यामुळेच कोरटकर समोर कोणताही पर्याय नसल्याची माहिती आहे.
जाणून घेऊया कोरटकर प्रकरणाचा घटनाक्रम काय आहे. चोवीस फेब्रुवारीच्या मध्यरात्री बारा वाजून आठ मिनिटांनी कोरटकरने इंद्रजित सावंतांना फोन केला होता. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करत सावंतांना धमकी दिली होती. इंद्रजित सावंतांचा नंबर त्याने कोल्हापूर पोलीस दलात कार्यरत असलेल्या एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याकडून मिळवल्याची माहिती आहे. पंचवीस फेब्रुवारीला इंद्रजित सावंत यांच्या तक्रारीवरून कोल्हापूरच्या राजवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. कोरटकरनं सत्तावीस फेब्रुवारीला एक व्हिडिओ तयार करून माफी मागण्याचा प्रयत्न केला. अठ्ठावीस फेब्रुवारीला कोल्हापूर जिल्हा न्यायालयाने त्याला अटकपूर्व जामीन मंजूर केला. कोल्हापूर पोलिसांनी म्हणणं मांडण्याआधीच त्याचा जामीन मंजूर झाला. कोल्हापूर पोलिसांनी त्यानंतर मुंबई उच्च न्यायालयात दाद मागितली आणि अठरा मार्चला कोल्हापूर जिल्हा न्यायालयाने कोरटकरचा जामीन अर्ज फेटाळला. कोरटकरनं सत्तावीस फेब्रुवारीला एक व्हिडिओ तयार करून माफी मागण्याचा प्रयत्न केला. अठ्ठावीस फेब्रुवारीला जिल्हा कोल्हापूर न्यायालयाने त्याला अटकपूर्व जामीन मंजूर केला. कोल्हापूर पोलिसांनी म्हणणं मांडण्याआधीच त्याचा जामीन मंजूर झाला. त्यामुळे कोल्हापूर पोलिसांनी त्यानंतर मुंबई उच्च न्यायालयात दाद मागितली आणि अठरा मार्चला कोल्हापूर जिल्हा न्यायालयानं कोरटकरचा जामीन अर्ज फेटाळला. तर इंद्रजित सावंत यांची कोर्टात बाजू मांडणारे वकील असीम सरोदे यांनी या घटनेवर प्रतिक्रिया दिली आहे. प्रशांत कोरटकरला खूप आधीच अटक होण्याची आवश्यकता होती. त्याला अटक न केल्यामुळे सरकारबद्दल आणि पोलिसांबद्दल व्यापक गैरसमज पसरला होता. सरकार त्याला लपवून ठेवत आहे का अशी शंका देखील उपस्थित केल्या जात होती. त्याच्या जामीन अर्जाला सातत्याने विरोध केल्यानंतर आज त्याला अटक झाली आहे. आनंदाची गोष्ट आहे अशी पहिली प्रतिक्रिया असीम सरोदे यांनी दिली आहे. प्रशांत कोरटकरला महाराष्ट्र पोलिसांनी ताब्यात घेतलं असेल तर त्याला कोल्हापूर पोलिसांच्या ताब्यात द्यावं लागेल. कोल्हापूर पोलीस त्याला न्यायालयात हजर करतील, त्यानंतर कोल्हापूरच्या न्यायालयात सर्व कार्यवाही होईल. प्रशांत कोरटकरला जामिनीसाठी फ्रेश अर्ज करावा लागेल. त्याचा परत जामीन अर्ज रिजेक्ट झाला तर त्याला त्याचा मुक्काम काही दिवस कारागृहात राहील अशी माहिती देखील वकील असीम सरोदे यांनी दिली आहे. तर प्रशांत कोरटकरच्या अटकेनंतर आता महाराष्ट्रभरातून प्रतिक्रिया येत आहेत. शिवप्रेमींनी आनंद व्यक्त करत त्याच्यावर कठोर कारवाईची मागणी केली आहे. तर काही राजकीय नेत्यांनी सरकारवर टीका करत शिवरायांचा अपमान करणाऱ्यांना शिक्षा झालीच पाहिजे असा आग्रह धरला आहे. तर आता प्रशांत कोरटकरला जामीन मिळतो का की त्याला पोलीस कोठडी सुनावली जाणार, तसेच या प्रकरणातील इतर कोणते धागेदोरे पोलीस उलगडणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. शिवरायांचा अपमान सहन केला जाणार नाही. या प्रकरणात पुढे काय घडते यासाठी आम्ही तुम्हाला अपडेट्स देतच राहू. पाहत रहा आमच्यासोबत City Scope News.